अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, देव गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. या संदेशाकडे दुर्लक्ष करून तुम्ही चुकीचा निर्णय घेत आहात. येणाऱ्या फेब येणाऱ्या एप्रिल महिना चांगला जाण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमच्यासाठी चांगले आशीर्वाद आहेत व देव तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यातील सर्वात उत्कृष्ट दिवस. देव म्हणतो, जर तुम्ही आता हे ऐकले तर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सर्व काही मिळेल. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. तुम्हालाही आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. देव आज तुला म्हणतोय, तुमच्या चुकांमुळे पारिभाषित होऊ नका. मी क्षमा आणि नवीन सुरुवात करतो. मी देव आहे जो दरवाजे उघडतो, जो कोणीही बंद करू शकत नाही. नवीन संधीसाठी माझ्यावर विश्वास ठेवा. विलंबाने निराश होऊ नका. माझी वेळ योग्य आहे आणि मी पडद्यामागे काम करत आहे. आज फक्त श्वास घ्या, विश्वास आणि आशा ठेवा आणि सर्व काही जाणून घ्या. कधीकधी आपल्या फक्त परमेश्वराचे आभार मानायचे असते आणि यालाच देवाच्या आशीर्वादांचा खरा स्वीकार म्हणतात. देवाने जे तुमच्यासाठी केले त्यासाठी कमेंटमध्ये धन्यवाद असे टाईप करा. अभिनंदन. देव म्हणतो, उद्या तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांबद्दल एक चांगली बातमी मिळेल. प्रयत्न करणे थांबू नका. तुमच्या प्रयत्नामध्ये तुमचे यश लपलेले आहे. स्वीकार करण्यासाठी हो स्वीकार आहे असे टाईप करा. देव स्वतः म्हणतो की लोक देव आहेत. लोकांवर प्रेम करा, काळजी घ्या आणि त्यांचा आदर करा. मूर्तीकडे जाण्याची गरज नाही, त्याऐवजी लोकांसाठी जगा. स्वतःसाठी आणि लोकांसाठी काम करा आणि तुम्हाला मिळणारे आशीर्वाद तुम्हाला घडवतात. चिंता करणे थांबवा, सर्व काही ठीक होईल. सर्व काही वेळेवर मिळत नाही, पण ते मिळाल्यावर वेळ मिळत नाही. चालू क्षणाचा आनंद घ्या, त्यांना गमावू नका. आता हे केलेली वेळ तुम्हाला परत मिळणार नाही. देव जगात असला पाहिजे. आपण जगात असणे आवश्यक आहे, गुहेत लपत नाही. दुःखापासून मुक्त होण्यास मदत करण्यासाठी कार्य करा. तुमच्या कौशल्यावर आणि क्षमतेवर लक्ष द्या बाळा, आणि तुमच्या नकारात्मक विचारांची काळजी करू नका. जसजसे दिवस जातील तसतसे तुमची नैसर्गिकरित्या सुटका होईल. मी सदैव तुझ्यासोबत आहे हे जाणून फक्त प्रवाहाबाहेर बरोबर जा. बाळा काहीही चूक करू शकत नाही. आणणाऱ्या वादांपासून, तुम्हाला खाली पडणाऱ्या लोकांकडून, तुमची लायकी न पाहणाऱ्या कोणाकडून, चुका आणि भीतीपासून दूर जा. हे ते तुमचे भविष्य ठरवत नाहीत. तुमच्या आत्म्याला विष देणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही जितके दूर जाल तितके तुम्ही निरोगी, आनंदी व्हाल. दिवसभर वाट पाहशील माझ्या वडिलांना समजवायला. तुम्हाला माहीत आहे की ते तुमचे पालक आहेत. तुमच्या पालकांसाठी पालक बनण्याची तुमची पाळी आहे. ते वृद्ध होत आहेत. त्यांना तुमचा हात द्या आणि म्हणा, काळजी करू नका, मी तिथे आहे आणि मी तुझी काळजी घेईन. तुझ्या पालकांचे असेच भाग तुला आयुष्यात खूप पुढे घेऊन जाणार. स्वीकार असल्यास होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल.
माझ्या मुला, तू एवढी काळजी करतोस. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा मी तुम्हाला पुरवीन. तुम्हाला फक्त धीराने वाट पाहावी लागेल. माझे उत्तर नाही. जोपर्यंत तुम्ही योग्य गोष्टी विचारत नाही, तथापि तुम्हाला अशा गोष्टी प्राप्त होतील ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती. मला माहिती आहे की तुमच्यासाठी काय चांगले आहे. तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते मी पाहतोय. माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या बाजूने असेल. मी तुम्हाला निराश करणार नाही. मी तुझ्यासोबत आहे म्हणून कुणीही तुझा मार्ग अडवू शकत नाही. तुमच्यासाठी अनेक नवीन गोष्टी आधीच संरेखित केल्या आहेत. तुम्हाला स्वामींकडून एक एक करून मिळेल. प्रत्येक स्व तुमचा स्वतःचा आनंद आणि आनंद आणेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जर तुम्ही आज आश्वासन शोधत असाल तर हे असे आहे, तू ठीक होणार आहेस. तुमचे आशीर्वाद येत आहे. तुमच्या स्वामींना तुमचा सशक्त राहण्याचा अभिमान आहे. सर्व काही ठीक होईल. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे प्राधान्य तुम्ही आहात. स्वतःचे रक्षण करा. स्वतःची काळजी घ्या. तुम्ही जे काही आहात, तुम्ही आहात आणि जे काही असेल त्या सर्वांसाठी स्वतःवर प्रेम करा. ज्या गोष्टी पूर्वी घडत नव्हत्या त्या आता होऊ शकतात. आधी ब्लॉक केलेल्या गोष्टी आता उपलब्ध आहेत. तुमचा पुढील आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला भीक मागण्याची, कर्ज घेण्याची किंवा तणावाची गरज नाही. तुमच्या समस्यांवर परिणाम होणार नाही. निश्चिंत राहा. हे निश्चित करा, तुम्ही चिडचिड होणार नाही. तुम्ही सवयी आणि भावनांचा बळी होणार नाही. तुम्ही पक्षाप्रमाणे मुक्त व्हाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.